वाव, इतका लांब मोठा घेरा आहे. बघू शकता किती सुंदर Sharara आहे, अजरक पॅटर्न मध्ये आहे आणि एकदम छान कॉम्बिनेशन आहे.
बच्चों के लिए white and gold South Indian का वो जो रहता है ना.
नहीं,
तर बघा मी हा वेअर केलाय, तुम्हाला कळावं कसा दिसतो वगैरे असं. बघा किती मस्त मस्त कलेक्शन आहे यांच्याकडे.
ये वाला जो है ना उमेश भाई,
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता नवरात्र काही दिवसांवरच आहे आणि त्याची तुमची पण तयारी चालू झालीच असेल, तर त्यासाठी तुम्ही जर Sarara, दुपट्टा, असे श्रग वगैरे काही छान शोधत असाल, आउटफिट तुम्हाला छानपैकी बघायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्कीच पहा शेवटपर्यंत. मी आता आली आहे मालाडला आणि न्यू म्युनिसिपल मार्केटमध्ये आले आहे. इथे मला एक खूप छान असं दुकान मिळालं, त्यांच्या डिस्प्लेलाच इतकं सुंदर सुंदर सर्व लावलेलं आहे ना कपडे, तर मी म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर आपण त्यांच्या ओनरशी बोलून घेऊया, प्राइस डिटेल वगैरे सगळं बघून घेऊया. तर तुम्हाला इथे येण्याचा पत्ता सांगते, मी आहे मालाड वेस्टला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता स्टेशन आहे, तिथून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर चालत आला तर तुम्हाला हे समोरच नटराज मार्केट असे दिसेल. आपल्याला तिथे आतमध्ये जायचंय. चला मग थोडंसं चाललात की आपल्याला सरळ इथेच जायचंय, फर्स्ट लेफ्ट घ्यायचंय. थोडंसं आतमध्ये या. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ओके, आपल्या शॉपचं नाव?
हस्तमिलाप कलेक्शन आहे, 32-33 new municipal market, Malad west मध्ये आहे, अपोजिट MM मिठाईवाला आहे.
okay ओके, त्यांनी पण ऍड्रेस सांगितला याला. टायमिंग काय आहे दुकानाचा?
12:30 से रात्रीचे टायमिंग काही फिक्स नाही असतं.
सकाळी 12:30 ते रात्री 12:30 पर्यंत आहे. तुम्ही कधी येऊ शकता या वेळेमध्ये आणि डेली चालू आहे ना?
हो, एव्हरी डे चालू आहे.
ओके, एव्हरीडे चालू आहे. सो आपण आता यांच्याकडे एक एक कलेक्शन बघून घेऊया. चला सुरू करूया. ओके, पहिला काय दाखवताय? जॅकेट्स.
आज जॅकेट बघा,
ओके, कसे आहेत हे?
हा जॅकेट आहे, स्टार्टिंग प्राइस 350च्या रेंजमध्ये आहे.
ओके, 350 पासून जॅकेट सुरू होतात आहेत. वाव, पण छान आहे. तुम्हाला जर सिम्पल मध्ये जॅकेट्स वगैरे हवे असतील तर असे आहेत, हे दरवेळी असतातच आपल्याकडे. त्यामध्ये सायझेस वगैरे पण आहेत का
हो, सायझेस सगळे भेटणार.
लहान मुलांसाठी वगैरे?
हो, हा बघा लहान मुलासाठी आहे.
ओके, हे किती वर्षाच्या मुलांपर्यंत साधारणतः?
याच्यामध्ये हाईट बॉडीवर डिपेंड करतं.
ओके
3 वर्षासाठी, 4 वर्षासाठी हाईट बॉडी कसे आहे त्याच्यावर डिपेंड करतं.
ओके, त्याच्यावर डिपेंड आहे. ओके, सो बघा कलरफुल पण आहेत, मस्त मस्त जॅकेट्स मध्ये पण वेगळे.
कलर पाहिजे तर कलर पण याच्यावर सगळेमध्ये कलर भेटणार आहे.
ओके,
हा सगळे कलर येणार.
वाव. सो लहान मुलांचे पण खूप छान आहेत, असं नाही की सिम्पल एकच आहे, वेगवेगळे व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे.
हा बघा, आपण जॅकेट आहे.
ओके, हे बघा, वाव, काहीतरी वेगळं वाटलं, सॉफ्ट आहे मटेरियल एक.
हो, मटेरियल सॉफ्ट आहे.
ओके, सो लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी जॅकेट्स आहे. मेल फिमेल तुम्ही दोन्ही कसेही वापरू शकता. सो आपण आता अजून पुढे काय ते बघूया. आता आपण लहान मुलांच्या chaniya choli पाहतोय. कितीपासून सुरू आहे?
300 पासून सुरू आहे.
ओके, 300 पासून. वाव, ही कितीची आहे?
हा 300ची रेंज आहे.
वाव, आणि कपडा क्वालिटी चांगली आहे, सॉफ्ट आहे मुळात.
3 सालची माप आहे.
हे ब्लाउज आणि याला दुपट्टा पण येतो ना?
हो, दुपट्टा पण आहे.
वाव.
3 वर्षाची माप आहे.
ओके, हे 3 वर्षाच्या मुलीसाठी. किती वर्षाच्या मुलीपासून सुरू आहे?
न्यू बोर्नसाठी आणि 12 वर्षासाठी भेटणार.
ओके, अगदी 6 महिन्यापासून पण आहे.
हां, 6 महिन्यासाठी आणि 12 साल.
6 महिन्यापासून ते 12 वर्षाच्या मुलींपर्यंत आहेत. आणि बघा अशा पॅटर्न्स आहेत, भरपूर कलर्स वगैरे येणार आहेत. अजून एका दुसरा कलर्स बघूया ऍक्च्युली त्याने काढून.
हा बघा, हा दुसरी डिझाईन येणार, पूर्ण फॅन्सीमध्ये पाहिजे.
आणि कपडा खूप सॉफ्ट आहे, लहान मुलांना काहीच त्रास होणार नाही.
रिओन मटेरियल आहे.
हा कॉम्बिनेशन बघा तुम्ही किती सुंदर वाटतंय.
हा बघा, हा ब्लाऊज येणार आणि हा दुपट्टा येणार.
वाव, सुंदर. हे 970 ला आहे, पण क्वालिटी आहे वगैरे.
हा बघा, हा दुसरी डिझाईन येणार. सगळे मध्ये तुम्हाला डिझाईन पॅटर्न कलर भेटणार तुम्हाला.
हा, हे एकदम Garba look छान वाटेल.
हा बघा, प्रॉपर कच्ची वर्क येणार आहे. आणि हा दुपट्टा आहे,
हे बघा त्याचा नेक बघा किती छान आहे, खूप क्यूट वाटेल हे, एकदम मस्त आहे.
हा दुपट्टा येणार.
सो बेसिकली ह्या 300 रुपयापासून सुरू आहे, 400-500 तुम्ही घ्याल तसं, जसं वर्क असेल तसं आहे. सो तुम्ही हे पॅटर्न्स वगैरे बघा, तुम्हाला कुठलं आवडलं तर तुम्ही व्हिजिट करू शकता.
हा बघा, हा बॉर्डरवाली पाहिजे तर बॉर्डरवाली पण भेटणार, कॉटनमध्ये येणार आहे.
वाव, हा प्युअर कॉटन आहे. वाव, सुंदर,
हा बघा,
छान.
पूर्ण वन स्टिच आहे, कपड्यावर वर्क केलेलं आहे, ह्याच्यामध्ये बॉर्डर जॉईन नाही केलं आहे.
हे बघा क्वालिटी खूप चांगली आहे. हो राईट.
हा बघा, हा ब्लाऊज येणार.
ब्लाउज पण मस्त आहे एकदम.
ह्याच्यामध्ये तुम्हाला स्लीव पाहिजे तर स्लीव पण तुम्ही लावू शकता.
वाव, हे छान आहे. स्लीव्स पण किती मस्त दिलेत त्यांनी बघा.
आणि हा दुपट्टा आहे.
मला वाटतं हे तुम्हाला आवडेल, खूप मस्त आहे. कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. सो त्यामध्ये असेच वेगवेगळ्या साईजेस आहेत, तुम्ही बघू शकता. आपण हे लहान मुलांचे बघतोय.
हा स्लीवलेस पाहिजे तर स्लीवलेस पण आहे.
वाव, किती सुंदर आणि भरलेला वाटतोय, मस्त.
हा इथे दोन बाजू वर्क येणार असे प्लेन आहे बॅक साईडला.
हो, बॅक साईडला पण आहे. आणि सॉफ्ट आहे बघा मटेरियल. ह्या सर्व पॅटर्न मध्ये साईजेस सगळ्या मिळणार आहेत. 12 वर्षापर्यंत मिळणार ना?
हा बघा, हो 12 वर्ष.
ओके. आणि तुम्ही जसं पाहिजे त्याप्रमाणे सांगू शकता त्यांना, वयाप्रमाणे ते त्याप्रमाणे सायझेस काढून देतील तुम्हाला. सो असे लहान मुलांचे खूप सुंदर आहेत. आता आपण पुढे काय ते बघूया. ब्लाउजेस बघू शकता तुम्ही, खूप भारी भारी आहेत एकदम. कसे आहेत ते?
स्टार्टिंग प्राइस याच्यामध्ये 500 रुपयाची स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 500 ला आहेत.
हा ब्लाऊजमध्ये तुम्हाला जेवढा महागा पाहिजे तेवढा भेटणार तुम्हाला.
हे बघ खाली टसल्स वगैरे पण आहेत, खूप छान आणि चांगली क्वालिटी आहे आणि पॅडेड आहे ते सर्व. ओके,
हा बघा,
वाव, हा तर अगदी गरबा लुक साठी आहे बघा ना. वाव, कसं आहे हा? 1500 आहे, 1550 वगैरे आहे, पण वर्क आहे.
जेवढा महाग पाहिजे तेवढा महाग भेटणार तुम्हाला.
ओके, वाव, क्वालिटी खूप छान आहे याची, बघू शकता. तर सर्वांमध्ये काय फ्री सायझेस असतं की काय सायझेस?
हो नाही, फ्री साईजेस असतात.
फ्री सायझेस असतात.
हा हा बघा, हा अजरकचे ब्लाऊज येणार.
वाव, सुंदर वाटतोय.
हा बघा, स्लीव पण मोठी येणार, 3/4 स्लीव येणार याच्यामध्ये.
पूर्णपणे असं तुम्हाला बसून जाईल इथे.
हा बघा, आणि या कच्ची वर्कचे पाहिजे तर कच्ची वर्क येणार.
दोन्ही पॅटर्न तसेच आहेत. सुंदर वाटतंय हे. ह्याच्या खाली प्लेन Sarara घातला तरी पण खूप सुंदर वाटेल.
हो,
सो बघू शकता, असे वेगवेगळ्या पॅटर्न्सचे आहेत. स्टार्टिंग तुम्ही बोलात 550 पासून आहे.
हा, 550चं स्टार्टिंग रेंज आहे.
ओके.
1500, 1800, 2000 पर्यंत ब्लाउज तुम्हाला भेटणार.
ओके, 550 ते 2000 पर्यंत आहेत, पण व्हरायटीज वेगवेगळ्या आहेत. तुम्ही जशी घ्याल त्याप्रमाणे प्राइजेस असतील.
हा बघा.
सो हे पण बघू शकता तुम्ही, मस्त एकदम भारी वाटते आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि प्रत्येकामध्ये जे शॉर्ट्स आहे त्याच्यामध्ये स्लीव्ह दिलेले आहेत.
नेवी ब्लू आएगा,
स्लीव्स पण आहे याच्यामध्ये.
ओके, सो भारी आहेत. हे बघा पॅटर्न्स बघा, वाव, हे पण मस्त वाटते.
हा बघा.
तशा वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत, भरपूर आहेत. आपण थोडक्यात पाहतोय, वेगवेगळे आहेत हे बघा. तुम्हाला डीप नेक वगैरे पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा असे छान छान आहेत. ओके, प्रत्येकामध्ये भरपूर व्हरायटी आहे. आपण प्रत्येकातले दोन दोन पॅटर्न पाहतोय.
हा बघा, हा विंटेजचे ब्लाउज येणार.
आएगा, एक ये ऑरेंज आएगा, रेड आएगा और
विंटेजचे ब्लाउज या सिफोन कपड्यामध्ये येणार, पूर्ण कोडी वर्क आहे.
ओके, अच्छा. ओके, आणि हे बघा सगळं वर्कच एवढं भारी केलेलं आहे त्याला, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन असतात ना?
हा, कलर सगळ्यामध्ये भेटणार तुम्हाला. खाली फक्त पॅटर्न दाखवतो.
ओके, या बघा अजरक पॅटर्न आहे, तो मिक्स पॅटर्न होता. असे प्रत्येकामध्ये वेगळे व्हरायटीज आहेत. ब्लाउजेस सुद्धा खूप छान यांच्याकडे कलेक्शन आहे. तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा, ब्लाउजेस खूप उत्तम आहे. सो आपण आता श्रग बघतोय.
हे श्रग आहे का?
श्रग मध्ये सुद्धा खूप भारी व्हरायटीज आहे त्यांच्याकडे. काय स्टार्टिंग प्राइसेस आहे श्रगच्या? Starting price?
1250ची स्टार्टिंग रेंज आहे.
Okay
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पॅटर्न पाहिजे, डिझाईन पॅटर्न भेटणार. हा बांधणीचे येणार.
okay, wow. ओके, हा बांधणी पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान वर्क केलेलं आहे.
मागे पुढे दोघी बाजूचे डिझाईन पॅटर्न येणार.
हा, आणि कपडा पण खूप मस्त सॉफ्ट आहे एकदम.
हा बघा, आणि या कुर्ती टॉप आहे.
वाव, तुम्हाला असं काही वेगळं युनिक पाहिजे असेल दरवेळीपेक्षा काहीतरी वेगळं, तर बघा श्रगचे खूप छान असे ऑप्शन्स आहेत, खूप मस्त आहेत.
बघा, हा श्रग, हा दुसरी पॅटर्न आहे श्रग में.
ओ वाव, पॅटर्न्स एकदम मस्त आहेत आणि बॅकला पण भरलेला आहे मस्त.
प्रिंटेड आहे. हा सगळे मिक्समध्ये तुम्ही घालू शकता.
ओके, ह्याच्यामध्ये काय सायझेस वगैरे असं काही नाही?
हा बघा, सगळे फ्री साईज येणार.
फ्री सायझेस आहेत का?
हा हा बघा, हा बांधणीच येणार, मल्टी कलरचे काम येणार.
वाव, हे पण खूप मस्त आहे. हा, वाव, सुंदर.
हा बघा, हा कटवर्कचे डिझाईन येणार.
हे बघा, बघू शकता तुम्ही पूर्ण असं जर तुम्ही खाली Sarara घातला तर हे खूप छान लुक देईल त्याला, किंवा जीन्स वर वेअर करू शकता तुम्ही, जीन्स वर पण खूप मस्त वाटेल हा.
हा जीन्सवर तुम्ही घालू शकता. हा बघा, हा श्रग आहे
हो, हेवी मटेरियल एकदम सुंदर.
आणि हा टॉप मध्ये येणार.
श्रग स्टार्ट टू एंड काय प्राइजेस आहेत म्हणजे?
1250ची स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 1250 पासून सुरू आहे, पण इतके सारे तर आता त्यांनी दाखवले, यापेक्षाही भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला जर श्रग वगैरे काय हवं असेल ना तर नक्की व्हिजिट करू शकता आणि जीन्स वर खूप सुंदर वाटेल, इंडो वेस्टर्न वगैरे असं काही करायचं असेल तर.
श्रग श्रग श्रग.
सो आपण आता पुढे काय ते बघूया. आपण आता केडिया टॉप पाहतोय, त्याच्यामध्ये पण आता व्हरायटी दाखवतोय. वाव, फर्स्टच इतका सुंदर आहे, भरलेला आहे,
कलर्स मिलेंगे इसमें।
सुंदर. हे मेल फिमेल दोन्ही वापरू शकतात असं आहे का की?
हा बघा, हा दोघी जीन्स टॉप वर आणि क्या धोतीवर तुम्ही घालू शकता.
ओके, हे जीन्स वर वगैरे, हा जीन्स वर वगैरे काय भारी वाटेल हे कॉम्बिनेशन.
हा बघा, लॉंग मध्ये आहे.
वाव, सुंदर, हेवी मटेरियल आहे आणि हेवी लुक क्रिएट होईल ह्याच्याने.
मागे पुढे दोघी बाजू वर्क येणार. हा बघा, पूर्ण काम आहे ना, मिरर वर्क काम आहे, कच्ची वर्क त्याला म्हणतात.
हो, सॉफ्ट आहे आणि सगळं पण सुंदर.
हा बघा, हा तुम्हाला कप्तानी पाहिजे तर कप्तानी भेटणार.
ओके, याच्यामध्ये सुद्धा कप्तान. वाव,
ये वाला आपको आएगा सभी इसमें ये भी आएगा।
सुंदर आहे हा पॅटर्न सुद्धा.
पूर्ण डिझाईन आहे.
हे जीन्स वर वगैरे खूप सुंदर वाटेल.
हा, जीन्सवर तुम्ही घालू शकता.
वाव, बघू शकता तुम्ही.
हा बघा,
हा तर अगदी टॉपच आहे.
आणि हा टॉप आहे.
मस्त. ह्यांचे स्टार्टिंग प्राइसेस आपल्याकडे काय येतील?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे 950च्या स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 950 पासून स्टार्टिंग राहील.
जेवढा महाग पाहिजे तेवढा महाग भेटणार तुम्हाला.
हा, जसं जास्त वर्क असेल त्याप्रमाणे प्राइसेस बदलतील.
हा बघा,
पण कलेक्शन बघा तुम्ही, खूप सुंदर कलेक्शन आहे. जीन्स वर वगैरे वेअर करणार असाल ना काही, खूप मस्त कलेक्शन आहे. इव्हन कशावरही करू शकता, पण खूप मस्त मस्त आहे. वाव, हे नवीन आहे वाटतं काहीतरी.
टॉप मध्ये आहे, चिकन वर्क मध्ये आहे पूर्ण.
आता असं आपण टॉप तर पाहिले असेल, पण तुम्हाला गरबासाठी स्पेशल हे काहीतरी केलेलं मिळेल असं सुंदर मस्त. यामध्ये सायझेस वगैरे फ्री?
हा नाही, फ्री साईज तुम्हाला भेटणार याच्यामध्ये.
ओके.
आणि हा दुसरा डिझाईन येणार, सिल्क कपडामध्ये येणार.
वाव, हो मस्त. हे खूप छान आहे.
हा बघा, असं येणार.
अगदी तुम्हाला जास्त हेवी काय लुक करायचा नसेल क्रिएट, तर तुम्ही हे करू शकता. खूप छान ऑप्शन आहे, एकदम सिम्पल पण आहे आणि तुमचा लुक पण छान क्रिएट होईल. टॉप्स मला खूप जास्त आवडले.
कलर शेड श्योर कलर
design असंख्य आहेत, तुम्ही बघू शकता. हा कटवर्क, ओके, बघा कळेल इथे तुम्हाला, इथे कट आहे. सो खूप सुंदर.
हा स्लीव्ह मध्ये वर्क येणार. हा बघा,
स्लीव्स हेवी आहे थोडं ह्यांचं, बघू शकता.
स्लीव्ह पुन्हा हेवी आहे, 3/4 स्लीव्ह येणार.
मस्त लुक आहे. ह्याच्यामध्ये काही कलर वगैरे असतात
इंडिगो ब्लू आएगा,
हा कलर तुम्हाला भेटणार.
की? ओके, यामध्ये सुद्धा कलर्स आहेत.
ग्रीन आएगा, ब्लैक आएगा,
आपण तर सॅम्पल पाहतोय. वाव, सो तुम्ही कलर कॉम्बिनेशन सुद्धा घेऊ शकता हवं तसं.
हा बघा, हा दुसरा डिझाईन पॅटर्न आहे. हा बघा,
वाव,
हा बघा,
सगळं युनिक आहे हा, वेगळं आहे काहीतरी.
ह्याच्यामध्ये स्लीव्ह फुल स्लीव्हचे येणार, स्लीव्ह प्लेन येणार.
हा हा हा, पूर्ण असं चुनी पडते इथे, तसं होतं हे.
हा बघा,
वाव, सुंदर, खूप मस्त. खाली पण लेस वगैरे आहे आणि हाताला सुद्धा पॅच वगैरे आहे ना.
हा बघा, हाताला पण पेच येणार, फुल स्लीव्हचे आहे.
वाव, मस्त.
हा डिझाईन येणार.
वाव, नक्कीच तुम्हाला आवडतील इथे. बघा कट आहे पण खूप मस्त वाटतंय. प्रत्येक डिझाईन ही खूप वेगळी आहे, वेगवेगळी डिझाईन्स आहेत, कलर पण खूप सुंदर आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर्स मिळणार आहेत. सो तुम्ही बघा, ह्यातलं काय आवडतंय तर नक्कीच कमेंट करा. सो आता आपण ह्याच्यामध्ये गाऊन पॅटर्न पाहतोय. यांच्याकडे गाऊन सुद्धा आहेत नवरात्री स्पेशल्स. सो या बघा,
रियोन मटेरियल पे आएगा, लॉन्ग में गाउन है पूरा,
सुंदर. हा रेयॉन मटेरियल आहे. वाव.
फुल स्लीव भी पूरा फुल वर्क वाला आएगा.
सो वाव, बॅक सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. सो प्रत्येकामध्ये कलर्स आणि सायझेस तर आहेतच. सो तुम्ही बघून घ्या एक एक पॅटर्न, खूप सुंदर आहेत.
ये रियोन मटेरियल पे, ये सिफोन पे आएगा, लॉन्ग में पूरा फुल गाउन आएगा.
ओ मस्त वाटते हा, एकदम फ्रॉक पॅटर्न वाटतो एकदम छान. सो मस्त मस्त पॅटर्न्स आहेत. बॅकला पण ह्यांच्या खूप छान असं काम केलेलं आहे. आणि गाऊन वगैरे तुम्हाला आवडत असतील तर नवरात्रीमध्ये असे काही वेअर करायचे असतील तर त्यांचं पण खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
हा बघ, एक हा येणार.
वाव, I think तुम्ही नवरात्री नंतर पण वापरू शकता, इतके सुंदर आणि क्लासी वाटतायत ते.
हा खादी हा खादी वर्क मध्ये येणार, खादी कपडा आहे.
हा हा ओ घेर घेर भरपूर मोठा आहे, तुम्ही बघू शकता बघा केवढा मोठा घेर आहे याचा.
घेरा पण मोठा येणार याच्या. ते घेरा दिखा नीचे से, घेरा दिखा.
वाव सुंदर, वाव इतका लांब मोठा घेरा आहे, छान.
हा बघा,
सो गाऊन्स खूप मस्त आहेत आणि या प्रत्येकामध्ये तुम्हाला I think colours आणि कॉम्बिनेशन मिळणार आहेत. आपण पॅटर्न पाहून घेतल्या. सो गाऊन पण आहे त्यांच्याकडे. आता यापुढे काय ते बघूया. सो मला यांच्याकडे श्रग आवडला, तो बघा मी हा वेअर केलाय, तुम्हाला कळावं कसा दिसतो वगैरे असं. सो त्यांनी पण बघा ना माझ्या ड्रेसला अगदी कॉम्बिनेशन मॅच होईल असा येलो कलर काढून दिलेला. खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि हा जॉर्जेट कपडा आहे, खूप सुंदर वाटतोय. सो बघा श्रग जसे खूप सुंदर दिसतात आणि यांच्याकडे असंख्य पॅटर्न्स आहेत श्रगमध्ये. मी तर थोडक्यात दाखवले, हे असे सुद्धा आहे. सो तुम्हाला यापैकी काय आवडत असेल तर नक्कीच सांगा. सो आता सगळ्यात बेस्ट पार्ट पाहत आहोत chaniya choli. ह्यासाठी तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पाहत असाल. तर बघा यांच्याकडे खूप सुंदर चनिया चोलीज आहेत.
हा बघा,
वाव सुंदर,
ह्याच्यामध्ये ब्लाऊज पण येणार आणि दुपट्टा पण येणार.
वाव. ओके, हा
हा तुम्हाला 3 पीस पाहिजे तर 1000 पर्यंत भेटणार. 3-4 डिझाईन पॅटर्न येणार तुम्हाला, कलर पण भेट.
ओके, 1000 पासून आपल्याकडे सुरू आहे.
हा स्टार्टिंग रेंज आहे
1000 रुपयामध्ये तुम्हाला असा 3 पीस सेट मिळणार आहे विथ दुपट्टा. दुपट्टा पण लॉंग आहे आणि प्रॉपर सॉफ्ट वगैरे आहे.
शिफॉन.
सो तुम्ही असे काही शोधत असाल तर हे बघा 1000 रुपयापासून आहेत. त्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे. आपण प्रत्येकाचे प्राइस नाही विचारत, तुम्ही ते शॉपवर व्हिजिट करा आणि बघा. मी तुम्हाला पॅटर्न्स दाखवते. ओके, आता आपण वेगळा पॅटर्न बघूया.
हा बघा, हा बांधणीमध्ये येणार, पूर्ण घेरा येणार.
बांधणीमध्ये, वाव किती सुंदर आहे, वा भारी.
हा बघा,
हे असं मस्त कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. वाव, बांधणी पॅटर्न मध्ये आहे हा.
हा बघा, हा ब्लाऊज येणार, पॅडेड सगळेमध्ये ब्लाऊज येणार आणि 3/4 हात आहे.
वाव, हा पॅडेड आहे
हा बघा,
आणि इवन मागे हुक आहे, सो तुम्हाला कम्फर्टेबल होऊन जाईल. तुम्ही फक्त पॅटर्न्स बघा, प्राइस वेगवेगळ्या आहेत, मी सगळ्याच्या नाही सांगणार.
हा बघा, हा अजरक वर्क मध्ये आहे.
ओ वाव, हा अजरक पॅच लावलेले आहेत.
हा बघा, सगळेमध्ये घेरा मोठी येणार, 9 ते 10 मीटर घेरा येणार.
येस, तुम्ही ह्याच्यासाठीच घेऱ्यासाठीच बघत असाल माझ्या मते हा व्हिडिओ.
हा बघा, आणि हा ब्लाऊज आहे,
बघा किती सुंदर आहे. वाव, हे खूप मस्त वाटतंय, अजरक कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि या पॅचवर स्टोनचं काम आहे, त्यामुळे हे शायनी वाटतंय खूप मस्त.
फ्लॅपवाला ब्लाऊज येणार याच्यामध्ये. हा बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला mirror work, Ajrakh mirror work आहे, ओरिजिनल मिरर वर्क आहे.
ओ
हा बघा,
वाव, हे पण खूप मस्त वाटतंय. हा तुम्ही ब्लॅक वगैरे वेअर करत असाल ना मस्त वाटेल एकदम. हे बघा मिरर पण आहे.
हा ओरिजिनल मिरर वर्क आहे.
ओके, हेवी काम केलेलं ऑब्विसली.
हा बघा,
ब्लाऊज पण खूप मस्त आहेत प्रत्येकाचे, फक्त शराराच नाही, ब्लाऊज पण मस्त आहे. बॅकलेस वगैरे पण हवं असेल, कारण की हे पॅडेड आहे त्यामुळे तुम्ही बॅकलेस नक्कीच वापरू शकता, काही इश्यू नाही तुम्हाला. सो वाव
हा पूर्ण अजरकची आहे,
वाव, बघा किती मस्त वाटतोय.
कॉटनचे दुपट्टा येणार याच्यामध्ये. हा बघा, घेरा पण मोठी येणार.
वाव, एकदम भारी पॅटर्न आहे. शपथ, हा किती मोठा आहे.
हा बघा, हा ब्लाउज आहे.
वाव,
ब्लाउज मध्ये तुम्हाला स्लीव्ह भेटणार.
ब्लाउज पण क्लासी आहे एकदम मस्त.
हा बघा, स्लीव्ह पण आहे याच्यामध्ये. स्लीव पण लावायचे, तुम्ही स्लीव पण लावू शकता.
ओ वाव,
3/4 स्लीव्ह येणार.
खूप सुंदर, खूप सुंदर. तुम्हाला अजरक वगैरे असं काही पॅटर्न आवडत असतील तर तुम्ही नक्की बघू शकता.
हा बघा, आणि हा दुपट्टा आहे, प्युअर कॉटन मध्ये येणार, मिक्स नाही येणार.
ओ वाव, किती सुंदर आहे.
हा बघा, हा दुपट्टा आहे.
इवन तुम्ही दुपट्टा पण कुठल्याही ह्याच्यासाठी वापरू शकता, असे छान दुपट्टेच आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला पण डिझाईन पॅटर्न जेवढी पाहिजे तर तेवढी भेटणार.
खूप सुंदर कलेक्शन आहे. मला तर वाटतं तुम्हाला नक्की आवडेल आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये आहे.
हा बघा,
त्यांच्याकडे कलेक्शन तुम्ही नक्की बघू.
हा मल्टी कलर मध्ये येणार, अजरक प्रिंटचे मल्टी कलर काम केलेले आहे.
ओके,
हा बघा,
वाव, बघा किती मस्त मस्त कलेक्शन आहे यांच्याकडे. तुम्ही कलर कॉम्बिनेशन म्हणजे नवरात्रीचे कलर्स वगैरे पण त्यातलं काय पाहिजे असेल तर तसं पण घेऊ शकता. इतके सुंदर कलर्स पण आहेत त्यांच्याकडे,
हा ब्लाउज आहे, स्लीव सगळेमध्ये येणार.
मस्त. हा हा हा, नाही स्लीव्ह येणार आहेत सगळ्यांमध्ये आणि इव्हन पॅडेड वगैरे पण सगळेच आहेत.
हा बघा, आणि हा दुपट्टा आहे.
हा वाव, दुपट्टे पण खूप सुंदर आहेत आणि दुपट्ट्यावरती पण स्टोन आणि लेस आहे. हा, सो हे बघा तुम्ही, स्टोन वगैरे आहे दुपट्ट्यावरती आणि लेसचं काम पण आहे. आणि दुपट्टा माझ्यामध्ये प्रॉपर 2.5 मीटर आहे याच्यामध्ये सुद्धा.
हा पूर्ण कच्ची वर्क येणार.
कच्ची वर्क आहे. ओके,
हा बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन पॅटर्न भरपूर सारे भेटणार.
वाव,
जे कोणाला डिझाईन पॅटर्न वर्क मध्ये पाहिजे तर वर्क मध्ये आहे.
हा बरोबर. नाही बघूनच कळतं इतकं सुंदर आहे आणि ब्लाउजेस पण मस्त आहेत.
हा बघा, पूर्ण फॅन्सी ब्लाउज येणार.
सो तुमची नवरात्रीची.
आणि ह्या कॉटनचे दुपट्टे येणार,
ओके, हा कॉटनचा आहे.
कॉटनचे दुपट्टे येणार.
वाव, क्लास. बघा इतके सुंदर त्यांनी काढलेत आणि तुम्ही दुकानात बघू शकता भरपूर डिझाईन्स व्हरायटी आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे नाही सर्व दाखवत आहे, पण बघा ह्याच्यावरूनच अंदाज घ्या की खूप सुंदर आहे, रिझनेबल आहे आणि तुम्हाला खूप सुंदर वाटेल, तुमचं आउटफिट एकदम छान वाटेल असं कलेक्शन आहे इथे. त्यामुळे लवकरात लवकर इथे व्हिजिट करा आणि छान खरेदी करा. तर हे तर आपण पाहिलेच, त्याचप्रमाणे यांनी ते डमीला पण लावलेले आहेत. बघा वेगवेगळे डिझाईन्स आहेत, कलर कॉम्बिनेशन्स आहेत, अजरक कॉटन फॅन्सी सगळ्या पॅटर्नचे आहेतच. हे तर आपण थोडक्यात पाहिले. तसंच तुम्ही ह्यांचं इंस्टाग्राम पेज आहे त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता, भरपूर डिझाईन्स आणि आहेत. माझ्या मते तुम्ही बघाल तर आत्ताच यांनी इतके असंख्य लावलेत, ह्यापेक्षा अजून जास्त तुम्ही पेजवर चेक करू शकता. लिंक नक्कीच देते मी, पण मी तर असं म्हणेल की तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या. इथे याल आणि बघाल ना तर तुम्हाला जास्त आवडतील, क्वालिटी वगैरे कळेल. आणि गर्दी पण चालू झाली, अगदी थोड्या दिवसांवर नवरात्र आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या. सो यांच्याकडे दुपट्ट्यांचं पण कलेक्शन बघा किती सुंदर आहे. सॉफ्ट आहे कपडा, लेस आहे. वाव,
दुपट्टेमध्ये स्टार्टिंग प्राइस तुम्हाला 350 मध्ये भेटणार.
ओके, 350 पासून स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये जेवढा डिझाईन पॅटर्न पाहिजे तेवढा डिझाईन पॅटर्न भेटणार. हा सिल्क कपडामध्ये ना लंगडी पट्ट्याचे डिझाईन आहे दुपट्टा, पूर्ण बांधणीचे वर्क आहे.
वाव, ओके, पूर्ण बांधणीचं वर्क आहे, मिरर वर्क पण आहे.
हो, पूर्ण बांधणी आहे. हा बघा, हा मिरर वर्क पण आहे.
वाव, तुम्ही हे नवरात्र व्यतिरिक्त सुद्धा वापरू शकता. इतके छान दुपट्टाज आहेत आणि प्रॉपर 2 ते 2.5 मीटर आहेत.
हा बघा. आणि हा डिजिटल वर्कमध्ये येणार.
दुपट्ट्यांचं कलेक्शन पण छान आहे. वाव, सिम्पल ड्रेस असेल तर इतका छान वाटेल ना हा दुपट्टा. वाव, I think एका दुपट्ट्याने पण तुमचा लुक क्रिएट होऊ शकतो, असे दुपट्टे आहेत. सो 350 पासून सुरू आहेत. सो हे कसे आहेत?
700 पर्यंत आहे.
700 मध्ये आहे.
हा, जेवढा महाग पाहिजे तेवढा महाग भेटणार याच्यामध्ये.
ओके, हे तुम्ही
1600, 1800, 2000, 2200 पर्यंत येणार. हा बघा.
ओके, 700 पासून सुरू आहे. आणि हे तुम्ही डेली वर्क मध्ये सुद्धा वापरू शकता.
हा,
सो घेर पण बघा किती मोठा आहे.
घेर मोठा घेर आहे. हा बघा.
हा, हे बघा, प्रॉपर घेर आहे, मोठाच्या मोठा आहे आणि कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे त्यामध्ये. आपण डिस्प्लेचे बघून घेतोय.
हा बघा, डिझाईन पॅटर्न पाहिजे, डिझाईन पॅटर्न तुम्हाला वेगळी वेगळी भेटणार. पूर्ण सिक्वेन्स वर्क येणार.
वाव, आणि कलर्स मिळणार आहेत हा तुम्हाला सगळ्यामध्ये.
हा, कलर सगळे मध्ये. हा बघा, हा प्लेन मध्ये आहे.
हा, वाव.
हा बांधणीचे आहे. हा बघा.
वाव, बांधणीचं पण सुंदर आहे आणि कपडा क्वालिटी पण खूप छान आहे. इवन घेर पण सगळ्यांचे मोठे आहेत. फक्त प्राइस प्रमाणे वर्क बदलत जातं, पॅटर्न बदलत जातात.
हा बघा.
वाव, खूप सुंदर. सो खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्ही सर्वच पाहिलं, त्यांच्याकडे मस्त मस्त आहे. तुम्हाला अगदी कमी बजेटमध्ये पण मिळतात. 300-350 पासून लहान मुलांचे ते मोठ्यांपर्यंत सर्व काही कलेक्शन आहे. तर आपण या दुकानामध्ये पाहिलं, खूप छान असं कलेक्शन आहे, भरपूर पॅटर्न्स आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्व काही कलेक्शन तुम्हाला इथे एकाच ठिकाणी मिळेल. त्यामुळे तुम्हाला दुसरे कुठे जायची गरज नाही. खूप छान असं दुकान आहे, त्यामुळे लवकरात लवकर खरेदीला या. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.